आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
आत्महत्या. आत्महत्येला ठराविक कारणं असायची. आर्थिक विवंचना, जर्जर आजार, नापिकी, प्रेमसंभंग प्रेमभंग आदी. परंतु अलीकडच्या काळात आत्महत्येची कारणं बदललेली आहेत. पद, प्रतिष्ठा आणि प्रसिद्धीच्या झोतात असलेली माणसं टोकाचं पाऊल उचलत आहेत, आत्महत्या करीत आहेत किंवा आत्महत्येचा प्रयत्न करीत आहेत. या मानसिकतेबद्दल आपण लातूर शहरातील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर हनुमंत किनीकर सर यांच्याकडून यामागची कारणं काय आहेत हे थोडंसं जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर हनुमंत किनीकर, न्यूरोसर्जन, सह्याद्री हॉस्पिटल, लातूर. सर्वप्रथम मी एकमत परिवाराचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी हा प्लॅटफॉर्म या सुसायडल जे विचार आहेत किंवा जी अलीकडच्या काळात <clears throat> आपण लातूर आणि परिसरातील जी दोन घटना आपण ऐकल्यात, त्या अनुषंगानं आपण थोडं ह्या सुसाईड जी थॉट्स आहेत याच्यावरती थोडं आपण चिंतन करूया.
Cases.
आपण ऐकलं की लातूरचे आयुक्त महानगरपालिकेचे बाबासाहेब मनोरे साहेबांनी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि रिसेंट म्हणजे doctor senior neurologist doctor Valsankar त्यांनी ही आत्महत्या म्हणजे केलं असे एक हे आहे. पण मला वैयक्तिक जर विचारलं कोणी तर माझा आणखीनही विश्वास बसत नाही की डॉक्टर वळसंकर सरांनी आत्महत्या केली असेल, कारण मी त्यांना लास्ट पंधरा ते वीस वर्षापासून आमचे संबंध एकदम जवळचे होते. आम्ही दर आठ पंधरा दिवसांना फोनवरती बोलायचो, कॉन्फरन्समध्ये आम्ही भेटायचो आणि अनेकदा सी एम ईच्या मार्फत त्यांचं मी टॉक ऐकलेलं आहे. आमचं इंटरॅक्शन पेशंटच्या संदर्भात होत असायचं. पण त्यांनी ह्या एवढा म्हणजे स्ट्रॉंग डॉक्टर, एवढा म्हणजे शारीरिकदृष्ट्या फिट डॉक्टर आणि मनानं पण एवढे म्हणजे ते ज्ञानी होते, एवढं डेप्थमध्ये त्या न्यूरोलॉजीचं त्यांना नॉलेज होतं. आपल्या परिसरातच नाही तर मी तर म्हणेन की महाराष्ट्रामध्ये सर्वात निष्णात न्यूरोलॉजिस्ट म्हणून त्यांची ओळख मी जवळून त्यांना अनुभवलेलं आहे. त्यांनी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीमध्ये अमेरिकेमध्ये जाऊन एम आर सी पीची डिग्री घेऊन ते सोलापूरसारख्या ठिकाणी ज्यावेळेस म्हणजे पुण्याला न्यूरोलॉजिस्ट नव्हते त्यावेळेस त्यांनी सोलापूरला न्यूरोलॉजी प्रॅक्टिस सुरू केली आणि आपल्या या परिसरातीलच नव्हे तर पुण्याहून पेशंट सोलापूरला यायचे असं आम्ही ऐकतो. आम्ही तर लहान होतो. म्हणजे त्यांनी स्वतःच्या मेहनतीनं, स्वतःच्या त्या कष्टानं एवढं मोठं इन्स्टिट्यूट न्यूरोचं उभा केलं आणि हजारो लाखो रुग्णांना त्यांनी ह्या मेंदूच्या आजारातून मुक्त केलं. यामुळं असं मला वाटतं की ही आत्महत्या करणं त्यांना शक्यच नाही. काहीतरी अपघात असावा, काहीतरी ॲक्सिडेंट असावा किंवा म्हणजे काय आता हे पोलीस तपासातून समोर येईल. पण माझा आणखीनही विश्वास बसत नाही की सर असं आत्महत्या करतील. कारण जो माणूस म्हणजे एवढी तपश्चर्या त्यांची की वयाच्या पासष्ट वर्षाला त्यांनी दोन वर्ष शनिवार रविवारी आपली पूर्ण ओ पी डी संपल्यानंतर शनिवारी ते हैदराबादला जायचे, रविवारी ते पायलटची ट्रेनिंग घ्यायचे. दोन वर्ष करून त्यांनी स्वतः पायलट बनले. आणि त्यांचं एक स्वप्न होतं की एक म्हणजे उस्मानाबादला जे आपलं धाराशिवला जे एअरपोर्ट झालेलं आहे तिथं त्यांनी <clears throat> पायलटची ट्रेनिंग त्या नवीन तरुणांना द्यायचा असं एक त्यांचा मानस होता. माझ्यापाशी दोनदा तीनदा त्यांनी बोलून दाखवले होते. आणि स्वतःचं त्यांचं एक चार्टर प्लेन होतं. <clears throat> त्यांचं स्वप्न वर्ल्ड टूर करायचा होता. एवढं म्हणजे स्वप्न घेऊन चालणारा माणूस आत्महत्या करेल असं मला तर शंभर टक्के विश्वास बसत नाही. आणि कोणतीही गोष्ट जर त्यांनी करत असतील तर एकदम प्लॅनिंगनं आणि एकदम म्हणजे त्याच्या बुडापर्यंत जाऊन त्याचं नॉलेज घेऊन मग ते स्वतः त्यांनी वयाच्या म्हणजे पंचावन्न वर्ष झाल्यानंतर <clears throat> त्यांनी न्यूरो इंटरव्हेन्शन जी सध्या करंटली म्हणजे ॲडव्हान्स न्यूरोमध्ये थेरपी आहे, ट्रीटमेंट आहे, उपचार आहे, ते वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी दोन वर्ष वेगवेगळ्या सेंटरला जे लिडिंग सेंटर आहेत, <clears throat> के एम हॉस्पिटल असेल मुंबईचं, अमेरिकेमध्ये असेल, लंडनमध्ये असेल, अशा ठिकाणी जाऊन महिना महिना राहून त्यांनी ते स्किल अक्वायर केलं आणि कॅथलॅब टाकून आपल्या परिसरातील जे न्यूरोचे पेशंट आहेत, न्यूरो इंटरव्हेन्शन सध्या आपल्या म्हणजे लिडिंग सेंटर आपल्या या भागातलं ते आहे. तर कोणतंही आता त्यांचं मी एक दोन महिन्यापूर्वी माझं बोलणं झालं की सर म्हणजे असं असं पेशंट पाठवतो आहे, तर मी हल्ली थोडं पेशंट बघायचं कमी केलं आहे म्हणले, थोडं जास्तीचा टाईम मी नातवासोबत खर्च करतो आहे आणि मी सांगलीला एक वर्ष झाले मी सांगलीला आहे म्हणले सर. तर कशासाठी? तर त्याच्या नातवाला त्यांनी बॅडमिंटन शिकवायचं ट्रेनिंग देत होते. ती यूट्यूबवर बघायचे एक शॉट आणि हजार वेळा ती स्वतः प्रॅक्टिस करायची आणि मग त्या नातवाला ती शॉट शिकवायची. असं करून त्याच्या नातवाला त्यांनी स्टेट लेवलवर तर खेळवलंच, नॅशनल लेवलला त्याचं सिलेक्शन झालं आणि तो दोन वेळा नॅशनल बॅडमिंटन प्लेयर त्यांचा नातू आहे. म्हणजे कोणतंही काम करत असताना एकदम म्हणजे डिवोशन देऊन तो माणूस काम करायचा आणि अशा क्षुल्लक कारणानं आत्महत्या करत असं मला तर शंभर टक्के वाटत नाही. तर आता साधारणतः आपण जर ही आत्महत्याचं जी प्रकार आहेत, आपण पूर्वीच्या काळामध्ये आपण म्हणल्याप्रमाणे.
आर्थिक काही अडचणी असतील, म्हणजे नापिकी असेल शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणलं तर, कर्जबाजारीपणा असेल किंवा काही प्रेमभंग असेल, हे अगोदरचे करण्यात. पण अलीकडच्या काळामध्ये आपण ह्या इंटरनेट, जीमेल, मोबाईलच्या काळामध्ये आपण बघतोय की मानव माणसाने संवाद हरवलेला आहे आणि त्याच्यामुळं म्हणजे मोबाईल त्याच्या मित्रापेक्षा मोठा झाला आहे. म्हणजे आजकाल आपण म्हणजे फेसबुकला, व्हॉट्सअपला आपण पोस्ट करतो, किती लाईक्स आहेत, किती कमेंट्स आहेत हे बघत राहतो. पण ॲक्च्युअलमध्ये ते म्हणजे व्हर्च्युअल ज्याला म्हणतो आपण, रिअल आणि व्हर्च्युअल ह्याच्यामधला जे फरक आहे हा हा आहे. तुम्हाला फेसबुकला दोन तीन हजार मित्र असतील, पण रिअल मित्र तुम्हाला दोन तीनसुद्धा नाहीत, जे की तुमच्या मनातलं मोकळं करून ज्याला सांगावं किंवा तुमचं जे काही म्हणजे मनात साठलेलं दुःख आहे किंवा काही वेदना आहेत, काही आर्थिक चणचण आहे किंवा काही विषय, अनेक विषय आहेत. माणूस हा भावना प्र म्हणजे भावना असणारा माणूस आहे. म्हणजे ह्या भावना व्यक्त करण्यासाठी आणि एक त्रयस्थ माणूस जे की न्यूट्रल होऊन ऐकणारा जो मित्र असतो, ते मला वाटतं की त्याचा अभाव असल्यामुळं ह्या ज्या गोष्टी मनात साचत जातात आणि त्याचा दूरगामी मा त्याच्या मनावर, त्याच्या मानसिकतेवर परिणाम होतो. म्हणजे आत्महत्या करणं म्हणजे ती ट्रिगर पॉईंट एखादा असेल, पण त्या ट्रिगर पॉईंटच्या पाठीमागं खूप मोठी पार्श्वभूमी नक्कीच असते. एका दिवसातलं किंवा त्या क्षणिक हे कारण नसून त्याच्यामागं खूप मोठी म्हणजे पार्श्वभूमी असायला पाहिजे आणि ते असतेच, असं मला प्रकाशानं म्हणजे या ठिकाणी नमूद करायचं आहे. आणि जे आपण म्हणतो की नुसत्या आर्थिक ह्याच्यानं किंवा आर्थिक सुलभता आली, प्रतिष्ठा आली, मानसन्मान आला, ह्याच्यानं माणूस सुखी होतो का, तर नक्कीच नाही. त्याला म्हणजे आपलं यश म्हणजे सहवासात कोणाच्या तर सेलिब्रेट करायचं असतं. कुणाला आपल्या पाहुणे असतील, आपले मित्र असतील, आपले लहानपणीचे मित्र असतील, त्यांच्यासोबत जर ते यश त्यांना वाटून त्याचं जर सेलिब्रेशन केलं तर त्याच्यामध्ये जास्त समाधान त्या व्यक्तीला होत असतं. तर म्हणजे या यशाच्या शिखरावर गेल्यानंतर एकटंच तिथं न राहता तुम्ही सर्वांना सोबत घेऊन जर तिथं गेलात तर मला वाटतं की हे असे निगेटिव्ह थॉट्स आणि ह्या आत्महत्येचे जे विचार आहेत, मला वाटतं नक्कीच त्याच्यावर मात करू शकतो.
Thanks for watching Ekmat Digital.